स्थानवंदन समाज प्रबोधन श्रीक्षेत्र खोपडी ते श्रीक्षेत्र संवत्सर या पदयात्रेचे कोपरगाव शहरात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. श्री पंचकृष्ण तत्व प्रसारक मंडळ परभणीद्वारा आयोजित परभणी, हिंगोली, तेलंगणा राज्यातील सदस्यांच्या सहकार्याने नाशिकनगर जिल्ह्यातील सर्वज्ञ श्री चक्रप्रभू संबंधित गंगातीर स्थानवंदन समाज प्रबोधन पदयात्रेचे दिनांक एकवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेस नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील श्रीक्षेत्र खोपडी येथून प्रारंभ करण्यात आला. या पदयात्रेचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. या पदयात्रेत जवळपास पाचशे ते सहाशे सद्भक्त सहभागी झाले होते. कोपरगाव तालुक्यात मंगळवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्रीकृष्ण मंदिर, केकानवस्ती, जेऊर पाटोदा येथे भव्य स्वागत करण्यात येऊन सर्व सद्भक्तांना महाप्रसाद देण्यात आला. त्यानंतर ही पदयात्रा शहरात आल्यानंतर नागरिकांनी स्वागत करत दर्शन घेतले. या पदयात्रेविषयी अधिक माहिती श्री चक्रधर ज्ञान मंदिर महानुभाव आश्रम पाथरे येथील परमपूज्य महंत श्री दामोदर बाबा महानुभाव पाथरे, परमपूज्य महंत श्री विश्वनाथ बाबा कोटी, परमपूज्य महंत श्री बाबुळगावकर बाबा यांनी माहिती दिली.
आज आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये, कोपरगाव शहरामध्ये पंचकृष्ण प्रबोधन पदयात्रा नांदेड आणि परभणी जिल्हाद्वारा आयोजित असलेली ही पदयात्रा गेल्या एकवीस जानेवारीपासून प्रारंभ होऊन तर एकतीस तारखेला संवत्सर महानुभाव आश्रममध्ये या पदयात्रेचा समारोप होणार आहे. तर आज या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये केकान वस्तीवर शांताराम केकान यांच्या श्रीकृष्ण मंदिराच्या प्रांगणामध्ये या पदयात्रेचं दुपारचं भोजनाची व्यवस्था आणि सर्व व्यवस्था हो- होऊन भोजन करून ही पदयात्रा संवत्सरच्या दिशेने वाटचाल करीत असताना आज आपण कोपरगाव शहरामध्ये या पदयात्रेचं भव्य आयोजन, नियोजन आणि शिस्तबद्ध हा सर्व कार्यक्रम या पदयात्रेच्या माध्यमातून समाज प्रबोधन करीत करीत ही पदयात्रा आज कोपरगाव शहरामध्ये चालत असताना आज या ठिकाणी या कोपरगाव नगरीचे असलेले सर्व सद्भक्त वासनिक सर्व भक्तांनी या पदयात्रेचं मोठ्या हर्षोल्लासाने स्वागत केलेलं आहे. आणि या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून या पदयात्रेचं सर्व जे काही प्रसारमाध्यम आहे हे सर्व सर्वांपर्यंत पोच पो पोचवतात, त्याबद्दल या स त्या न्यूज चॅनलचं या पदयात्रेच्या माध्यमातून सर्वांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि कोपरगावात झालेलं सहर्ष स्वागत या सर्व पदयात्रेकरूंनी स्वीकारावं अशी कोपरगावच्या सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना ब परमेश्वरच्यांनी प्रार्थना करतो आणि साधू संतांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आमच्या कोपरगावाच्या वतीनं या पदयात्रेला आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आम्हाला आपलं दर्शन दिलं, प दत्तात्रय प्रभूंचं आणि चक्रधर स्वामींचं दर्शन घडवलं. या माध्यमातून सर्व पदयात्रींचे जे कोपरगावाच्या वतीनं मी सरसे स्वागत करून आभार या ठिकाणी मानतो. दंडवत प्रणाम.
एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी श्री क्षेत्र खोपडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणाहून या पदयात्रेचा शुभारंभ झालेला आहे आणि ही पदयात्रा नाशिक जिल्हा तथा नगर जिल्ह्यातील सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंच्या पदस्पर्शाने पवित्र असलेले जे स्थान, त्या स्थानाला वंदन करत करत ठिकठिकाणी समाज समाज प्रबोधनात्मक विचार देत देत ही पदयात्रा दिनांक एकतीस जानेवारीपर्यंत श्री चक्रधर मंदिर, महानुभाव आश्रम शिक्षण संस्था, संवत्सर, तालुका कोपरगाव, जिल्हा या ठिकाणी पोहोचणार आहे.
पदयात्रा सामाजिक कार्य, राष्ट्रीय एकात्मता व परभणी, हिंगोली, तेलंगणा जिल्ह्यातील सर्व सदस्यांच्या व सहकार्य श्रीमान सद्भक्तांच्या सहकार्याने ही पदयात्रा आरंभ झालेली आहे. खोपडी ते संवत्सर या पदयात्रेचा रूट आहे. त्यामध्ये अनेक गावं आहे, ढोऱ्या डोंगर आहे, त्र्यंबकेश्वर आहे, असे विविध भगवान श्री चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेले स्थान वंदन करण्यासाठी ही पदयात्रा निघालेली आहे.